जय श्रीराम मित्रांनो, तर स्वागत आहे पुन्हा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता आमची चालू आहे रूमची साफसफाई. पाहू शकता तुम्ही, आम्ही रूम टोटल क्लीन केलेली आहे. हे आमचे तुषार भाऊ रूम पुसत आहेत. आता सगळा सामान त्या रूममध्ये शिफ्ट केलं आहे. आता एवढी चांगली रूम वाटत आहे. आणि बाहेर पहा किती गर्दी आहे, सगळे बॉक्स वगैरे. हे एवढा मोठा बॉक्स आहे ना, हे एवढा एवढा आमच्या रूममध्ये कचरा निघाला. म्हणजे जवळपास एक महिना झाली झाडली नव्हती रूम, तर एवढा बॉक्स भरून कचरा निघलेला आहे. आमचे अनिकेत भाऊ आज रूम सोडून गेलेले आहेत. तर हे बघू शकता तुम्ही, तर त्याच्याच बॉक्समध्ये आम्ही सगळा कचरा भरला आहे. आणि हे पहा तुषार, आणि इकडे बघू शकता तुम्ही डंबल वगैरे सगळा पसारा त्या रूममध्ये शिफ्ट केला. आता ती रूम पण थोड्या वेळाने आमचे तुषार भाऊ झाडणार आहेत. तर हे पहा, हे आज सगळी साफसफाई चालू आहे आज सगळ्या मुलांची. तर हे बाहेरचं वातावरण बघू शकता तुम्ही, वैष्णोदेवी माताचं मंदिर आहे, तिथे काहीतरी कार्यक्रम होता संध्याकाळी. आणि सगळे सीडी वगैरे हे सगळं सामान पहा. आता आम्हाला थांबून जरा कपडे पण धुवायचे तर, कारण की आज सगळी साफसफाई मोहीम चालू आहे आमच्या रूमवर आज. तर हे पाहू शकता तुम्ही. हा मित्रांनो, सगळा पसारा या रूममध्ये शिफ्ट केलेला आहे. तर हे पहा सगळा पसारा इकडे, हे पाहू शकता तुम्ही. आणि आता ती रूम झालेली आहे, आता झाडणं गिरणं. आता त्या रूममध्ये पसारा आता शिफ्टिंग करायला लागेल. हे पाहू शकता तुम्ही किती चकाचक रूम झालेली आहे आमची ही, एकदम क्लीन मगे वगैरे. आता एकदम फ्रेश वाटत आहे या रूममध्ये. वरचं सज्जावरचं सामान थोडंसं राहिलेलं आहे, जाऊ द्या, सज्जावरचं काय विषय नाही. आता रूम झाली साफसफाई, आता कपडे धुवायचे, आता कपडे मुरू वगैरे घालायला लागतील. चला मग आता. तर मित्रांनो, आंघोळ वगैरे केली मी, पाहू शकता शॅम्पू गिम्पू लावून लगेच कसा दिसायला पहा, चंपू चंपू. आणि तर आता एकदम फ्रेश वाटत आहे. आता जरासा करतो आराम, कारण की आज फुल डे म्हणजे आज पूर्ण दिवसभर साफसफाई, कपडे धुणं याच्यातच घातला. तर आता पाहू शकता तुम्ही, आता पूर्ण आता एकदम फ्रेश वाटत आहे. चला मग आता थोडा वेळ आराम करतो.